नमस्कार, आज आपण हळदी कुंकू स्पेशल उखाणे पाहणार आहोत. तुम्हाला जर तेच तेच उखाणे ऐकून कंटाळा आला असेल तर तुमच्यासाठी खास हे नवीन उखाणे. उखाणे खूप सोपे, सुंदर आणि छोटे आहेत. लक्षात राहतील असे नवीन उखाणे. उखाणे पाहूयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ आणि उखाणे पाहायला मिळतील. उखाणे पाहूयात. उखाणा नंबर 1. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. उखाणा नंबर 2. हिवाळ्याला झाली सुरुवात, कधी थंडी कधी ऊन. हिवाळ्याला झाली सुरुवात, कधी थंडी कधी ऊन. रावांचे नाव घेते लिंबरकरांची लेक आणि काळेलांची सून. रावांचे नाव घेते लिंबरकरांची लेक आणि काळेलांची सून. उखाणा नंबर 3. सण पहिला मकर संक्रांतीचा. सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा, मान सुहासनीचा. सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा, मान सुहासनींचा. रावांचा आणि माझा जोडा राहो सात जन्माचा. रावांचा आणि माझा जोडा राहो सात जन्माचा. उखाणा नंबर 4. हळदी कुंकवाच्या सणाला लुटावे तिळगुळाचे वाण. हळदी कुंकवाच्या सणाला लुटावे तिळगुळाचे वाण. रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. उखाणा नंबर 6. मोत्याची माळ आणि सोन्याचा साज. मोत्याची माळ आणि सोन्याचा साज. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचा सण आहे आज. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचा सण आहे आज. उखाणा नंबर 6. डब्यात डबा डब्यात होता केक. डब्यात डबा डब्यात होता केक. राव आहेत माझे लाखात एक. अहो राव आहेत माझे लाखात एक. उखाणा नंबर 7. एक तीळ सात जण खाई. एक तीळ सात जण खाई. रावांना जन्म देणारी धन्य ती आई. एक तीळ सात जण खाई. रावांना जन्म देणारी धन्य ती आई. रावांना जन्म देणारी धन्य ती आई.
उखाणा नंबर 8. फुलांची वेणी गुंफतो माळी, फुलांची वेणी गुंफतो माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. अहो रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. उखाणा नंबर 9, शेवटचा उखाणा. गप्पा मारण्यात बायका खूपच आहेत हौशी, गप्पा मारण्यात बायका खूपच आहेत हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ आणि उखाणे ऐकायला मिळतील. उखाणे आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.